Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजीमंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. माजी आमदार सदाशिवराव पाटील हातात बॅट घेऊन विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आगामी 2 दिवसातच याबाबत अधिकृत घोषणा होणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील देखील विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी आपली ताकद पणाला लावणार आहेत. राजकीय परिस्थिती आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून हा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खासदार संजय काका पाटील गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील, काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आघाडीचे उमेदवार विशाल पाटील तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या लढतीत चुरस निर्माण झाली आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदार अनिल बाबर, राजेंद्र राणा देशमुख, अमरसिंह देशमुख यांच्यासह तानाजी पाटील अशा मातब्बरांनी आपली ताकद खासदार संजय काका पाटील यांच्या मागे उभा केली आहे. त्यामुळे खासदार गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. अशातच खानापूर आटपाडी मतदारसंघातील दिग्गज नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी आपली राजकीय ताकद उभा करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आमदार अनिल बाबर गटाने संजय काका पाटील यांचा प्रचार जोमाने सुरू केल्यामुळे ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संजय काका पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होण्याबद्दल संभ्रम निर्माण झाला. 2 दिवसापूर्वी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी विट्यात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या बैठकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने विचार विनिमय करण्यात आला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी आपली राजकीय ताकद लावणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पाटील गटाच्या निर्णायक भूमिकेमुळे विटा शहरासह खानापूर मतदारसंघात काँग्रेस स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांचे पारडे जड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या निर्णायक भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.